देशात संविधान हे सर्वश्रेष्ठ असून त्यामुळे समाजात आर्थिक, सामाजिक समानता येण्यास मदत होणार आहे. येत्या काळात वंचित घटकांच्या विकासासाठी संविधानाच्या मूल्यांनुसार कार्य करणार असल्याची ग्वाही सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा अमरावती जिल्हा वकील संघातर्फे सत्कार सोहळा PR Pote engineering कॉलेजमधील स्वामी विवेकानंद सभागृहात पार पडलाय. यावेळी माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती NV Raman, Mumbai उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन सांबरे, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अनिल किलोर, न्यायमूर्ती प्रवीण पाटील, अमरावतीचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा तसेच डॉक्टर कमलताई गवई, डॉक्टर तेजस्विनी गवई उपस्थित होते. सरन्यायाधीश श्री गवई म्हणाले की, न्यायदानाचे कार्य करण्यासाठी समाजातील शेवटच्या घटकांना न्याय देण्याचे अभिवचन देऊन न्यायदानाच्या क्षेत्रात प्रवेश केलाय. विविध खटल्यात न्याय देताना सामाजिक भान जपलं आहे. न्यायाधीशांना न्याय देण्याचा अधिकार प्राप्त असताना ते आपलं कार्य आहे असं समजून कृती करणं अपेक्षित आहे. न्याय प्रक्रियेत न्यायदान हे सर्वात कठीण कार्य आहे. त्यामुळे न्यायदानाचं कार्य करणाऱ्या प्रत्येकाने आपल्या विवेकबुद्धीने न्यायदानाचं कार्य करावं. न्यायदानाच्या प्रक्रियेत समाविष्ट असणाऱ्या प्रत्येकाने आपण संविधानाचे रक्षक आहोत ही बांधिलकी कायम राहावी यासाठी प्रयत्न करावेत. येत्या काळात प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटेल असे न्यायदानाचे कार्य करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी विशेष उपस्थितीमध्ये बार कौन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य advocate Ashish Deshmukh, bar council Maharashtra and गोवाचे सदस्य ॲडव्होकेट पारिजात पांडे, अमरावती जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विद्या मानके काळे उपस्थित होते. अमरावतीचे सुपुत्र असलेले सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आपल्या कायदेशीर प्रवासाची सुरुवात अमरावतीतून केली होती. त्यांच्या या गौरवशाली वाटचालीचा सत्कार करण्यासाठी वकील संघाने विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं. सुरुवातीला सरन्यायाधीश न्यायमूर्ती श्री गवई यांची रक्ततुला करण्यात आली. यामध्ये 277 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. कार्यक्रमात सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली आहेत. सरन्यायाधीश श्री गवई यांच्या कारकिर्दीचा विविध मान्यवरांनी आढावा घेतलाय. ॲडव्होकेट सुनील देशमुख यांनी प्रास्ताविक केलं. ॲडव्होकेट साहू चिखले आणि ॲडव्होकेट परीक्षित गणोरकर यांनी सूत्रसंचालन केलं असून ॲडव्होकेट अमोल मुरड यांनी आभार मानले. Bureau report, RCN news.